Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भारतीय जैन संघटनेचे शांतीलाल मुथा यांचे देशातील कार्य प्रेरणादायी. शांतीलालजी मुथा यांचे देशातील कार्य प्रेरणादायी असून ते सर्व समाजाला घेऊन कार्य करतात. त्यामुळे सर्व क्षेत्र त्यामध्ये पाणी फाउंडेशन असू द्या, सुजलाम सुफलाम स्मार्ट ग्राम, सामुदायिक विवाह, मूल्यवर्धन, वधूवर मेळावे असे अनेक उपक्रम राबवून त्यांनी देशातील आपली एक वेगळी ओळख निर्माण केली, असे मत उद्योजक अनिल जमगे यांनी व्यक्त केले. ते कुबेर चेंबरमधील विद्यावाचस्पती वर्धमान शास्त्री सभागृहामध्ये भारतीय जैन संघटनेच्या वतीने ॲक्युप्रेशर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी भारतीय जैन संघटनेचे राष्ट्रीय सदस्य केतनभाई शहा हे होते. पंचम समाजाचे देवेंद्र शेटगार, उद्योजक मिथुन शहा, विभागीय अध्यक्ष प्रवीणकुमार बलदोटा, सचिव रवींद्र गांधी, राज्य कार्यकारिणी सदस्य श्याम पाटील, संतोष बंब, विभागीय उपाध्यक्ष अभिनंदन विभूते, देशभूषण व्हसाळे, माया पाटील, सागर शहा, प्रवीण सोलंकी, पंकजा पंडित, अशोक भालेराव आदींची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आचार्य एकशे आठ विमलसागर महाराज यांच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुवर्णा कटारे तर प्रास्ताविक श्याम पाटील यांनी केले. यावेळी आपल्या मनोगत डॉक्टर सत्यनारायण चौधरी यांनी ॲक्युप्रेशरबद्दल माहिती सांगितली. आजपासून रविवार दिनांक चौदा जानेवारीपर्यंत हा शिबिर चालू असून सकाळी नऊ ते एक आणि चार ते साडेसात या वेळेस जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराचे फायदे घ्यावे असे मत नमूद केले. या शिबिरात थेरपिस्ट सत्यनारायण चौधरी, प्रभुराम डुकिया, युसुफ शेख यांनी रुग्णावर उपचार करणार आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोमल पाचोरे, प्रशांत वर्धमाने, सूरज व्हसाळे, अग्रज अगरथडे, अनुराग व्हसाळे, शुभम तडकल यांनी परिश्रम घेतले.